नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्क्यांची DA वाढ लागू केल्याने एकूण महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के दरावर गेला आहे. याच धर्तीवर काही राज्य सरकारने राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दिवाळी सणाच्या निमित्ताने तीन टक्क्यांची वाढ लागू केली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये झारखंड राज्याचे माननीय मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे झारखंड राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांचा एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका झाला आहे. त्याचबरोबर उत्तराखंड राज्याचे माननीय मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांच्या सरकारने राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे सदर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के इतका झाला आहे. त्याचबरोबर मध्य प्रदेश राज्याचे माननीय मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांची वाढ लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर वाढ दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर हिमाचल प्रदेश राज्याचे माननीय मुख्यमंत्री सुखविंदर सिंह यांच्या सरकारने दिवाळी सणाच्या पूर्वी राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे.